नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मॉन्ट्रोच्या ख्रिसमस मार्केटला. ह्या अगोदर मी तुम्हाला झुरिकचं ख्रिसमस मार्केट दाखवलं. तसं युरोपमध्ये प्रत्येक शहरात ख्रिसमस मार्केट भरतं, पण मॉन्ट्रोमधलं ख्रिसमस मार्केट बघायला इथे लोक स्पेशली येतात. याचं कारण म्हणजे इथला Flying Santa. मॉन्ट्रो हे जिनिव्हा लेकच्या काठावर वसलेलं एक गाव आहे. आम्ही झुरिकहून इकडं आलेलो होतो. झुरिकहून इथे यायला साधारण तीन तास लागतात. मॉन्ट्रोच्या रेल्वे स्टेशनवरून खाली उतरल्यावर रस्त्याच्या पलीकडंच समोरच ही एक कमान दिसली. इथून आम्ही आत गेलो. इथून सुरू होतं हे मॉन्ट्रोचं ख्रिसमस मार्केट. तुम्ही बघू शकता इथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेकोरेट केलेले स्टॉल्स आहेत, ज्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या गोष्टी आणि बऱ्याचशा हँडमेड गोष्टी आहेत. चला तर मग पाहूयात हे. हे तुम्ही बघू शकताय, हे आहे लेक जिनिव्हा. त्याच्या बाजूला सिटी वसलेली आहे. लेकचं पाणी किती शांत आहे बघू शकताय. आणि ह्या लेकच्या काठावर आता हे ख्रिसमस मार्केट भरलेलं आहे. हे बघा, हे किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. ह्या लाईट्सनी मन एकदम भारावून जातं. हा एक सेल्फी पॉईंटसुद्धा आहे. लोक इथं उभारून फोटो काढून घेत होते. हे पहा, इथं लोकांनी सँटासाठीचे मेसेजेस लिहून ठेवलेले आहेत ख्रिसमस ट्रीवर. या सगळ्या चिठ्ठ्यांवर स्वतःचं नाव, पत्ता आणि सँटासाठीचा स्पेशल मेसेज असा लिहून ठेवला आहे लोकांनी. ख्रिसमसला काय काय गिफ्ट पाहिजे तेही लिहून ठेवलं आहे. सँटा या सगळ्यांची विश नक्की पूर्ण करेल. चला अजून पुढं बघूयात काय काय आहे. इथं सध्या ट्रेंडिंग असलेला एक लबुबू पण ठेवलेला होता, पण मला तर ह्या लबुबूची भीती वाटते. तुम्हाला काय वाटतं? ह्या मार्केटमधला हा स्टॉल खूपच लक्ष वेधून घेत होता. हा स्टॉल आहे मॅरोनीचा. मॅरोनी हे फळ शेंगांसारखंच उकडून भाजून असं खातात. हे बघितलं का, खालनं आग लागलेली दिसतीये. ह्याचं एकदम लाऊड म्युझिक होतं याच्या बॅकग्राऊंडला आणि त्यामुळेच एक वेगळा जोश येत होता ह्या स्टॉलच्या जवळ.
त्याच्या पुढे हा एक स्टॉल होता, हा लाकडी खेळण्यांचा होता. हे शोपीसेस खूपच सुंदर होते. त्यामध्ये कोणी पाणी काढतंय मोटेतनं, कोणी पाणी भरतंय, कोणी काही छोटी छोटी कामं करतंय, कोणी कपडे वाळत घालतंय, असे वेगळे वेगळे देखावे होते. हे बघा, तुम्हाला ओळखतंय का हे नक्की काय आहे ते? वाटताना वाटतंय मेटलपासून काहीतरी फक्त डेकोरेटिव्ह पीसेस केलेले आहेत, पण हे आहेत बॉटल होल्डर्स. प्रत्येकामध्ये एक एक बॉटल ठेवलेली दिसतेय. हे जे डे गोठे डेकोरेट करतात ना त्याचा बघा बघू किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आणि किती सुंदर सुंदर असे गोठे आहेत हे. हे एक मला आवडलेलं सगळ्यात सुंदर डेकोरेशन. हा एक कँडी स्टॉल होता. थोडा अंधार झाल्यावर ह्या क्रिसमस मार्केटची मजा अजून वाढत होती, तशीच इथली गर्दीही वाढत होती. आपण गणपतीमध्ये बघतो ना, असे काही हलते देखावे इथंही होते. हे बघा, मुलांचे आवडते कार्टून कॅरेक्टर सुद्धा दिसतात याच्यामध्ये.
हा शो बघून झाल्यावर आम्ही परत एका जागी येऊन फ्लाइंग सँटाचा शो बघण्यासाठी उभा राहिलो. हा शो दर एक तासाभरानंतर एक दहा मिनिटाचा आहे. आता तयार व्हा एक मॅजिकल अनुभव घ्यायला. सँटा चालला आहे लोकांच्या भेटीला. हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. सँटाची गाडी एका जागी येऊन थांबतीये. सँटा लोकांना स्टोरीज सांगतोय, गाणी म्हणतोय. ख्रिसमस म्युझिकवर सगळेजण डोलायला लागतात. शेवटचा शो बघून आम्ही निघालो परत यायला या फ्लाइंग सँटाच्या आठवणी घेऊन. तुम्हाला हा फ्लाइंग सँटावाला व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कळवा कमेंट करून. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुढचा व्लॉग लवकरच घेऊन येईन. चला, बाय बाय.